Manoj जरांगेंच्या उपोषणाचा पाचवा दिवस सुरू असून त्यांची प्रकृती जी आहे ती खालावलेली आहे. उपोषणामुळे जरांगेंच्या नाकातून रक्तस्राव झाल्यानंतर त्यांच्या सहकाऱ्यांची चिंता वाढली आहे. अशा स्थितीतही मनोज जरांगेंनी मागे न हटण्याचा इशारा दिलाय. अंतरवाली सराटीमध्ये सध्याची परिस्थिती नेमकी काय आहे जाणून घेऊयात या रिपोर्टमध्ये. महाराष्ट्रात मोदींच्या सभा होऊ देणार नाही, जरांगेंचा मोदींना इशारा, नारायण राणेंचा हल्लाबोल. उपोषणाचा पाचवा दिवस, प्रकृती खालावली. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगेंच्या उपोषणाचा सलग पाचवा दिवस आहे. मनोज जरांगेंची प्रकृती खालावली असून त्यांच्या नाकातून रक्तस्राव होतोय. अनेकांनी विनंती करूनही जरांगेंनी पाणी घेण्यास सुद्धा नकार दिलाय. त्यामुळे जरांगेंची अशी परिस्थिती पाहून त्यांच्या सहकाऱ्यांची चिंता वाढली आहे.
जर माणूस मेला तुम्ही मेले म्हणून समजा म्हणा. हा, त्यांना धारेवर धरा, मला कुठं चालून लावता. सरकारला सांगा कार्यक्रम घेऊ नका कोणते, ना पंतप्रधान ना मुख्यमंत्री. मी जाणार आहे, मुंबईला जाणार आहे. नाही जर नाही दिलं तर मी मुंबईला एकटा जाणार आहे. कसं काय अंमलबजावणी देत नाही बघतो. मी असाच उपोषणात मुंबईला जाणार आहे. फक्त मी तारीख ठरविली नाही. माझ्या डोक्यात एकदा सनद घुसली की मी मुख्यमंत्र्याच्या आणि त्या फडणवीसच्या दारात जाऊन बसलोच म्हणायचं, सुट्टीच नाही यांना.
दुसरीकडे राज्य सरकारनं अजूनही विशेष अधिवेशन न बोलवल्यामुळे मनोज जरांगेंनी संताप व्यक्त केलाय. पंतप्रधान मोदींना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही असा इशारा जरांगेंनी दिलेला आहे.
फालतूपणा चालला राव, नुसतं मजा चालली. तुम्हाला मराठ्यांना खेटायचंय, बेसावध राहू नका. तुमच्या इथून पुढच्या महाराष्ट्रातल्या पंतप्रधान सुद्धा सभा होऊ देणार नाहीत आम्ही. हा, तुम्ही जर आम्हाला एडवण केलं ना, पंतप्रधान सुद्धा राज्यातले एकच सभा नाही होऊ देणार आम्ही.
या आव्हानानंतर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनीही मनोज जरांगेंवर जोरदार हल्लाबोल केलाय. Manoj Jarange Patil यांच्या डोक्यावर परिणाम झाल्यामुळे तो आता काहीही बडबड करायला लागलाय. त्याला मी मराठ्यांचा नेता मानत नाही. देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही अशी बेताल बडबड त्यानं केली आहे. त्यानं आता मर्यादा ओलांडली आहे. माननीय पंतप्रधान जेव्हा महाराष्ट्रामध्ये येतील त्यावेळी जागेवरून हलून दाखव, तुला असली मराठ्यांची ताकद दाखवून दिली जाईल. आपली अवकात ओळखावी आणि हंतरुणावर पडून राहून नाटकं करावीत. दरम्यान राज्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदला राज्यामध्ये चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय.
तर मनोज जरांगेंच्या तब्येतीवरून खासदार सुप्रिया सुळे आणि वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी चिंता व्यक्त केली आहे. प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंना जालन्यातून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची ऑफर दिली आहे.
अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे. त्याच्यामुळे जरांगे पाटलांवर जो अन्याय होतोय किंवा धनगर समाज, मग मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम समाज, रामोशी समाज किंवा VJNTचे जे समाज आहेत आपले, मग भामटा समाज असेल, असे असंख्य हे जे समाज आहेत त्यांच्यावर जो अन्याय किंवा ही फसवणूक या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकारने केली याचं मला आश्चर्य वाटत नाही.
हा लढा स्वतःच्या शरीराचा त्याग करून करण्यात काहीही अर्थ नाही.
मनोज जरांगेंची प्रकृती खालावल्यामुळे सरकारचंही टेन्शन वाढण्याची चिन्ह आहेत, पण प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय आरक्षण देता येणार नाही असं मत ओबीसी नेत्यांनी व्यक्त केलंय.
एक लक्षात नाही की वारंवार वारंवार चर्चा होऊन मान्य करून जी काही मुदत सरकारला दिली जाते त्याच्या आधीच पुन्हा नव्याने आंदोलन होतोय. त्याच्यामुळे सर्व समाज हा भ्रमित झालेला आहे की हे आंदोलन शेवटी कशाकरता. सरकारला न्यायालयीन प्रक्रिया जी असते, संविधानिक प्रक्रिया जी असते ती पूर्ण केल्याशिवाय ड्राफ्ट अमेंडमेंट नियमित ऑर्डिनन्समध्ये परिवर्तित करता येत नाही.
आज राज्य सरकारला सुवर्ण संधी आहे. आज एका दगडाने तीन तीन चार चार पक्षी मरू शकतात. आज खरं म्हणजे जरांगे पाटलांचा जीव वाचवणं आवश्यक आहे, मराठा समाजाला आरक्षण देणं आवश्यक आहे. ओबीसी समाजाला जो धक्का लागला आहे 2001 पासून तो आपल्याला काढता येईल आणि जे आरक्षण आहे 27% ते आपल्याला 52% नेता येईल, म्हणजे 50%च्या वर आपल्याला आरक्षण देता येईल. आज तुम्हाला सुवर्ण संधी आहे आणि सुवर्ण संधीचा तुम्ही फायदा घ्या.
एकीकडे मनोज जरांगेंची प्रकृती खालावतीये, मनोज जरांगेंचे सहकारी आणि मराठा समाजाची चिंता वाढली आहे. दुसरीकडे मराठा विरुद्ध सरकार असा संघर्ष अधिक तीव्र होताना दिसतोय. त्यामुळे मराठा आरक्षणाचा तिढा कसा सुटणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.